हे आहेत वैभव भोसरी त्यांनी माझ्याकडनं आंबोज तीन महिन्यापूर्वी घेतलं होतं त्याला कशाप्रकारे रिझल्ट आला हे आपण त्यांचं तोंडूनच ऐकू मी बारा वर्षाचा बारा वर्षाचा असताना मला फिटचा त्रास होता भयंकर त्रास होता आणि खूप त्याला डॉक्टरकडं गेलो मी आणि खूप दवाखाने केले आणि दुसरे बाहेरचे पण आयुर्वेदिक औषध वगैरे घेतले त्याचा काही मला रिझल्ट आला नाही आणि मग मला गोरक्षर भेटले आणि त्यांनी मला हे आपलं अमृत रियांश अमृत ज्यूस हे हा कोर्स करायला सांगितला आणि हे रियांशी अमृत ज्यूसचा कोर्स केल्यानंतर तीन महिन्याच्या नंतर तुला रिझल्ट चांगल्या प्रकारे येईल पण तो रिझल्ट मला तीन महिन्याचा कोर्स न केल्यामुळं तीन वर तीन महिने कोर्स करण्याच्या आधीच मला एकाच महिन्यात म्हणजे दोन तीन बॉ बा, दोन बॉटलमध्येच मला रिझल्ट आलेला आहे चांगल्या प्रकारे अतिशय सुंदर तुला आतापर्यंत कामावर पण असताना तो दोन तीन हा कामावर पण असताना मला कंपनीत कंपनी मधून पण काढलेला आहे बऱ्याच कंपनी मधून मला कंपनी मध्ये का, काम करताना मला फिट आलेलं आहे आणि त्यामुळे मला कंपनी मधून काढलेला आहे अनफिट म्हणून मला काढलेलं आहे हा कंपल्सरी महिन्याला फिट यायची मला आणि ती आता येत ये नाहीये आणि हा आणि हातपाय पण असे माझे थरथर कापायचे कंपल्सरी आणि ते पण आता चांगल्या प्रकारे झालेले आहेत म्हणजे त्याचा पण त्रास होत नाही तू लोकांना काय संदेश देशील की अमृत पाहिजे मी असं करणार आहे की मी हे अमृत जुस मी तर घेतोच पण लोकांची पण सेवा करणार आहे प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाने घेतलं पाहिजे आणि माझा हा आपल्या महाराष्ट्रभर आणि जगभर हा संदेश मी पोहोचण्या पोहचवण्याचं काम करणार आहे धन्यवाद ओके, ओके, ओके। धन्यवाद